श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. पितृ अमावस्या दोन तारखेला आहे, अगदी जवळ आलेली आहे आणि तुम्हाला जो मी आज उपाय सांगणार आहे तो तुम्हाला आजपासूनच सुरू करायचा आहे. म्हणजे तो उपायच असा आहे की तो तुम्हाला आजपासून चालू करायचा आहे पितृ अमावस्येपर्यंत. आता काय करायचं आहे ते तुम्हाला व्यवस्थित सांगते आणि व्हिडिओ स्किप न करता ऐका. कृपया असे प्रश्न विचारू नका जे मी व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देत असते. कोणतीही अपुरी माहिती किंवा अपुरं ज्ञान आपल्या व्हिडिओमध्ये नसतं, त्यामुळे तुम्ही तेच प्रश्न विचारता जे मी व्हिडिओमध्ये सांगितलेले असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचप्रमाणे आपलं नवी दिशा हे चॅनेल यूट्यूबला नुसतं सर्च करा, नवी दिशा चॅनेल येईल. डिस्क्रिप्शनला लिंक पण देते, त्याच्यावरून तुम्ही जावा. तिथे सुद्धा खूप अतिशय सटीक, बिना खर्ची खूप सुंदर सुंदर उपाय मी सांगत असते. तर ते उपाय देखील तुम्हाला नक्की करायचे आहेत नवी दिशा या आपल्या चॅनेलवरचे. त्याचप्रमाणे तुम्हाला अजून एक चॅनल आपलं आहे सुनेत्राज लाईफस्टाईल, जिथे मी माझे डेली लाईफ, व्लॉगिंग, रेसिपीज दाखवत असते. तेही चॅनल बघा, सुनेत्राज लाईफस्टाईल. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व पितृ अमावस्येला सर्व पितृ विसर्जन अमावस्या असं देखील म्हटलं जातं. आणि आपल्याला जर माहीत नसेल, आपल्या पितरांची तिथी माहिती नसेल किंवा आपण पंधरा दिवस कोणतीही पितृंसाठी सेवा करू शकलो नसू, तर तुम्ही काळजी करू नका. या दिवशी तुम्हाला सेवेचा पूर्ण लाभ घेता येईल आणि या दिवशी पितृंची सेवा करता येईल. उपायांच्या आधी सांगते, उपाय सांगण्याच्या आधी सांगते की या दिवशी आपल्याला आधी काय काय करायचं आहे. या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्नान करायचे आहे, डोक्यावरून स्नान करायचे आहे आणि त्यानंतर सगळ्यात आधी तुम्हाला पितृंच्या नावे तर्पण करायचे आहे. तर्पण कसे करावे ते तुम्हाला थोडक्यात सांगते. व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तरीही थोडक्यात सांगते की पितृंना तर्पण करताना तुम्हाला एका तांब्याच्या भांड्यामध्ये, म्हणजे तांब्याच्या तांब्यामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला थोडी काळे तीळ घालायचे आहेत, लाल कुंकू म्हणजे कुंकू असतं ते, आणि थोडेसे तांदूळ, काळे तीळ आणि फूल एवढ्या वस्तू घालायच्या आहेत. आणि तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून घराच्या बाहेर किंवा गॅलरीत उभं राहायचं आहे. खाली मोठं घमेलं, बादली किंवा पातेलं ठेवायचं आहे की ते पाणी खाली जमिनीवर पडता कामा नये. त्यानंतर उभं राहून किंवा गुडघ्यांवर बसून तुम्हाला पितृतर्पण करायचे आहे. पितृतर्पण करताना या अशा पद्धतीने उजवा हात तुमचा, हा माझा तुम्हाला फ्रंट कॅमेरामुळे डावा दिसत असेल, अशा पद्धतीने उजवा हात अंगठा खाली घ्यायचा आहे. या अंगठ्याला दर्भाची काडी बांधायची आहे, दर्भाची काडीची गाठ बांधायची आहे. दर्भाची काडी मिळत नसेल तर दुर्वा घ्यायची आहे आणि दुर्वेची गाठ तुम्हाला बांधायची आहे. त्यानंतर या तांब्यातलं पाणी वरून सोडायचं आहे. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः, ते अंगठ्यावरून खाली आलं पाहिजे. ओम पितृदेवताय नमः असं म्हणत ते पाणी सोडायचं.
ते पाणी सगळं खाली पातेल्यात पडलं पाहिजे किंवा त्या परात जे काही ठेवाल त्यात पडलं पाहिजे. ते पाणी तुळशीला सोडून कोणत्याही झाडाला तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तो तांब्या स्वच्छ घासून पुसून पुन्हा त्याच्यात स्वच्छ पाणी भरायचं आहे. थोडंसं कुंकू, अक्षता, फूल भरायचं आहे त्याच्यामध्ये आणि सूर्याला अर्घ घालायचा आहे. सूर्याला अर्घ घालताना ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे आणि सूर्याला अर्घ द्यायचा आहे. या उपायामुळे त्या दिवशी तुम्हाला या केलेल्या उपायांमुळे बराचसा लाभ तुम्हाला होणार आहे. हे झाल्यानंतर घरातली संपूर्ण स्वच्छता, डीप क्लिनिंग ज्याला म्हणतो आपण, घरातली संपूर्ण स्वच्छता करायची आहे. काने कोपरे स्वच्छ करायचे आहेत आणि त्यानंतर दक्षिण दिशेला तोंड करून बसायचे आहे बरोबर बाराच्या दरम्यान आणि पितृस्तोत्र, पितृ अष्टक, पितृस्तुती हे तुम्हाला म्हणायचं आहे. आम्हाला ताई यातलं काहीच येत नाही, काळजी करू नका. ओम पितृदेवताभ्यो नमः, ओम पितृदेवताय नमः, ओम, बघा दोन्हीतला कुठलाही मंत्र म्हणू शकता. ओम पितृदेवताय नमः किंवा ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. जपाची माळ वापरायची नाही. हातावर मोजून किंवा काहीही तुम्ही शेंगदाणे वगैरे काहीही घेऊ शकता एका वाटीतनं दुसऱ्या वाटीत. ओम पितृदेवताय नमः, ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. समजा कुठलं धान्य घेऊन हा जप केला ते धान्य आपण खायचं नाही, गाईला किंवा कुठल्याही प्राण्याला खायला घालायला ते द्यायचं. दक्षिण दिशेला तोंड करून बेडशीट जुनं घेऊन धुतलेलं स्वच्छ, देवाचं आसन घ्यायचं नाही बिलकुलही, तर स्वच्छ असं धुतलेलं आसन तुम्हाला बेडशीट वगैरे घेऊन त्याच्यावर बसायचं आहे. आणि त्या दिवशीपासून रोज जर तुम्ही ही सेवा केली, फक्त एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा किंवा पितृस्तुती, पितृस्तोत्र जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे ते तुम्हाला दक्षिण दिशेला तोंड करून म्हणायचं आहे. बास एवढीच सेवा तुम्हाला सकाळची करायची आहे. आता त्यानंतर तुम्हाला आजपासून करण्याचा उपाय सांगते. व्हिडिओ चुकून स्किप झाला तर तुम्ही हा पितृ अमावस्ये दिवशी सकाळी उपाय करू शकता आणि संध्याकाळी संध्याकाळपर्यंत हा तुम्हाला जे सांगते ते पुढचं करायचं आहे. दोन्ही प्रकारे सांगते, काही काळजी करू नका. आज आता तुम्हाला काय करायचं आहे, आज किराणा मालाच्या दुकानात जायचं आहे. नऊ प्रकारचे शंभर शंभर ग्रॅम धान्य आणायचे आहेत. हा उपाय डॉक्टर वसंत विजयजी महाराज यांचा आहे. यांचा उपाय हा गेल्या वर्षी मी केला होता. खूप प्रभावी उपाय आहे, चांगला उपाय आहे आणि तो मी स्वतः केला आहे, म्हणून तुम्हाला मी हा उपाय सांगत आहे. आणि हा उपाय पितृ अमावस्येलाच करायचा असतो. ज्यांचा चुकून व्हिडिओ मिस होईल त्यांनी पुढच्या अमावस्येच्या आधी दोन दिवसापासून हा उपाय केला तरी चालेल. तर तुम्हाला किराणा मालाच्या दुकानात जायचं आहे. शंभर शंभर ग्रॅम नवधान्य, नऊ प्रकारचे धान्य, त्यामध्ये तुम्हाला मटकी, मूग, चवळी, हरभरा असे नऊ धान्य तुम्हाला आणायचे आहेत. अख्खे धान्य, डाळी नाही, अख्खे धान्य नऊ प्रकारचे आणायचे आहेत आणि ते घरी आणायचे आहेत. सगळे एकत्र मोठ्या पातेल्यात किंवा परा ह्याच्यात काय म्हणतो आपण घमेलं वगैरे त्यामध्ये स्वच्छ पाण्यात घेऊन ते भिजवायचे आहेत. आज भिजवायचे, संध्याकाळी पाणी बदलायचं, उद्या परत भिजवायचे. असं करून तुम्हाला दोन तारखेला सकाळी एका पांढऱ्या स्वच्छ कपड्यामध्ये, पांढऱ्या स्वच्छ नवीन कॉटनच्या कपड्यामध्ये हे सगळं धान्य काढायचं आहे आणि त्याला गाठ बांधून थोडा वेळ नळाला बांधून ठेवायचं आहे. त्यातलं पाणी ठिपकायचं थांबेपर्यंत. तुम्हाला हे एक तारखेला रात्री, दोन तारखेला नाही, एक तारखेला रात्री थोड्या वेळ नळाला बांधून ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे धान्य देवघरात ठेवायचं आहे. त्यातलं पाणी संपलं की देवघरात हे धान्य तुम्हाला ठेवायचं आहे. आमचं देवघर छोटं आहे असं तुमचं म्हणणं असेल किंवा तुमचं देवघर लहान असेल तर तुम्ही देवघराऐवजी देवघराच्या बाहेर एक पाट ठेवा आणि त्या पाटावर स्टीलच्या ताटलीमध्ये तुम्हाला हे धान्य ठेवायचं आहे. स्टीलच्या ताटलीमुळे आपला चंद्रमाही चा शनी चांगला होतो, चंद्रमा नाही शनी चांगला होतो, त्यामुळे स्टीलच्या ताटलीत तुम्हाला हे धान्य ठेवायचं आहे. ते झाल्यानंतर त्याला मोड आलेले असतील, तुम्हाला उघडायचं नाहीये अजिबात. ते गाठ जी आहे ती गाठ हातात धरायची आणि तुम्हाला एक मंत्र सांगते, ओम सर्वदोष नाशम कुरु कुरु स्वाहा. ओम हळूहळू सांगते, तुम्ही म्हणता लिहून देत नाही पण मी पाच सहा वेळा तरी मंत्र म्हणत असते. ओम सर्वदोष नाशम कुरु कुरु स्वाहा. ओम ओम सर्वदोष नाशम कुरु कुरु स्वाहा. ओम सर्वदोष नाशम कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आपल्या कुलदेवीचं, इष्टदेवतेचं स्मरण करायचं आहे. कुलदेवीला, स्वामींना सांगायचं आहे की कळत नकळत आमच्याकडून पितृंच्या बाबतीत काही चुका झाल्या असतील तर आम्हाला क्षमा करा, आमच्या पितृंना मुक्ती द्या, त्यांना स्वर्गलोकात जागा द्या, असं सांगायचं आहे. त्या ती गाठ हातात धरूनच तुम्हाला गोठ्यामध्ये जायचं आहे, गाईकडे जायचं आहे. गाई गाय ही हवीच आहे या उपायाला, पर्याय नाहीये की ताई गाय नाहीये. गोठे असतात, मुंबईसारख्या शहरात सुद्धा गाईचे गोठे आहेत, पुण्यासारख्या शहरात सुद्धा आहेत, फक्त शोधावं लागेल. दोन तारखेला दुपारी बरोबर अकरा ते बारा, म्हणजे दोनच्या आत, दुपारी दोनच्या आत, दोन तारखेला दुपारी दोनच्या आत तुम्हाला जे हे धान्य आहे ते गाईला घालायचं आहे. गाईला घालताना गाय खाईपर्यंत ओम सर्वदोष नाशम कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा जप करायचा आहे. येताना ते कापड बाहेरच फेकून यायचं आहे, ते घरी आणायचं नाहीये. घरी आलात की हातपाय तोंड घराच्या बाहेरच स्वच्छ धुवायचे आहेत. जातानाच बादली तांब्या ठेवायचा आहे. हा उपाय स्त्रिया, पुरुष, मुले, मुली कोणीही करू शकतं आणि या उपायामुळे श्राप, पाप लागलेले, तळतळाट लागलेले, कुठलीही बद्दुआ, सगळं काही तुमचं निघून जातं. हा उपाय तुम्हाला आजच म्हणजे आजच धान्य आणून करायचा आहे. समजा आता हा व्हिडिओ तुम्ही माझा उशिरा बघत आहात तर पुढील पितृ अमावस्येच्या आधी दोन दिवस म्हणजे पहिला, दुसरा आणि तिसरा असे तीन दिवसाचा हा उपाय आहे.
अमावस्येच्या आधीच्या दोन दिवशी म्हणजे आजच्या दिवशी तुम्हाला ते धान्य आणायचं आहे. अशा प्रकारे प्रत्येक अमावस्येला जरी हा उपाय केला तर तुम्ही बघाल तुमची दिवसेंदिवस उन्नती होत जाईल, प्रगती होत जाईल आणि तुमच्या घराला लागलेले दोष, तळतळ, पूर्वजांचे श्राप, पूर्वी तुमच्या जर जागा चांगली नसेल त्या जागेमध्ये काही दोष असतील, सगळे दोष जाण्यास मदत होईल. कारण हा उपाय खूप मोठ्या संत महाराजांनी दिलेला आहे, त्यामुळे हा उपाय चुकूनही वाया जाणार नाही. प्रत्येकाने करा, प्रत्येक अमावस्येला कराल तर खूप जास्त तुम्हाला याचा फायदा दिसून येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि चॅनेलला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.